मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे.
करणार आहे. या कार्यक्रमात हळदी कुंकू, वाण वाटप व आपली कला सादर करण्यासाठी होम मिनिस्टर खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक स्त्री आपल्या स्वाभिमान जपत जीवन जगत असते. तिच्या अंगी असणारी कला जोपासत असते. म्हणूनच हे वेगळेपण जपण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे प्रत्येकीने सहभागी व्हावे. कार्यक्रमात लकी ड्रॉमधून तीन भाग्यवान विजेता निवडल्या जातील व खेळातून आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी आज आपणास आहे. तर आपण सर्वांनी सहभागी व्हावे असे आपणास आवाहन करते. जाता जाता हळदी आणि कुंकू याविषयी दोन शब्द म्हणून दाखवते. कुंकू म्हणाल हळदीला, अगं तुझा मान खाली. कुंकू म्हणाल हळदीला, अगं तुझा मान खाली. हळद म्हणाल कुंकवाला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. हळद म्हणाल कुंकवाला, अरे माझ्यामुळेच तर तुला शोभा आली. मग हळद म्हणते कुंकवाला, हळद म्हणते कुंकवाला, हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. वर तू असलीस तरी आधी मलाच मान देतात, आधी मलाच मान देतात.
हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं आलात आणि इतके छान तयार होऊन आलात. तर बरेचसे स्टाफ आणि बऱ्याचशा महिला महिला ज्या आहेत त्या एकतर नवीन जॉईन झाल्या आहेत किंवा फॅमिली आहेत, त्यांचा माझा फारसा परिचय नाही. या निमित्तानं तुमचा परिचय कर करून घेता येईल. त्यामुळं आज आयोजन जे केलेलं आहे हळदी कुंकवाचं, त्यांचं सहर्ष अभिनंदन. आणि.
या ठिकाणी हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी आपण सर्व महिला उपस्थित राहिला, तसेच पी टी एचे उपप्राचार्य श्री बोरेदाद मॅडम तसंच हरपळे मॅडम आणि बैरे मॅडम यांनी या कार्यक्रमासाठी चांगला असा परिश्रम घेऊन हा कार्यक्रम चांगला चांगला कसा होईल यासाठी यांनी क खूप परिश्रम घेतलेले आहे. तरी मी यांचा एकदा आभार व्यक्त.
हवा खा या इथं पंख्यापाशी तुम्हाला मान इथं उभे राहा. ही पट्टी ना, पट्टीत उभं राहायचं. तू करायचं असतं, लक्षात घे. चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार भेटत नाही. ते थोड्या लावलं तर चालेल सर. तवर अशी हुर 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 जसा दिसला परत लक्ष्मी फिरते. म्हणजे यालाच म्हणायचं संसार. तुझ्याशिवाय तर काय करमाना आणि तू नसल्याशिवाय तर काहीच नाही. म्हणून यालाच नाव आहे हळदी कुंकू. ती हळद आणि ते कुंकू. मराठी व्याकरणामध्ये ती हळद स्त्रीलिंग झाली, ते कुंकू आहो झाले. म्हणजे कुंकू झालं नवरा आणि हळद झाली बायको. आणि म्हणून हळद रुसते कुंकू हसत. संसारामध्ये हळद रुसते. शिकू का या इकडं आमचा मान राखून जरा वेगळं काहीतरी पाहिजे.
विष्णुराव गुरु कृष्णा सावळ.
आहार कृष्ण आणि ही राधा. आहा,
अक्कलकोटचे स्वामी अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, बाबारावांचं नाव घेते त्रिशा स्वरूपची आई.
अरे वा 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 वा, छान. संसार पूर्ण आहे.
हिमालय हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, किरणरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हम दो हमारे दो. अरे वा,
चंद्र उगवला पौर्णिमेच्या दिवशी, कृष्णा काठाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा, हा
किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, संदीप रावांचं नाव घेते.
क्या बात है.
संदीप रावांचं नाव आहे संदीप राव आहे माझ्या कुंकवाचा धनी.
नाही नाही नाही, जुळलंच नाही.
तिकडी बाबा
माहिती कसा काय
वाकडी तिकडी बाबा
वाकडी तिकडी बाबळ, त्याला हिरवा हिरवा पाला, संदीप रावांचं नाव घेते झुके का नाही साला.
वाकडी तिकडी बाबा, त्याला हिरवा हिरवा पाला, नाव घेते झुके.
रवींद्ररावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
अरे ते डबल डबल झालं की राव. असू दे असू दे.
चांदीच्या बशीत बदामाचा शिरा आणि ज्योतिराम आहेत माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
अरे वा, हा मस्तच.
जास्वंदीचा जास्वंदीचा हार गणपतीच्या गळ्यात, ज्ञानदेवरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात.
मेळ्यात. अरे वा वा, छान.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी. आधी होते आईबापांची गाणी, आता झाले मोहनरावांची राणी.
अरे छान हसताय वहिनी तुम्ही, छान हसताय, असंच हसत राहा.
सूर्याला इंग्रजीत म्हणतात सन.
चला हनीमून असं काय काय? हा, असं असं हा घ्या.
सूर्याला इंग्रजीत म्हणतात सन, चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून.
मी आहे की
संतोषरावांचे नाव घेते मी रायकरांची.
हा, बदललं बदललं.
चांदीची जोडवी त्याला हळदी कुंकवाची खूण, चांदीची जोडवी त्याला हळदी कुंकवाची खूण, प्रकाशाचं नाव घेते वराळीची सून.
अरे वा, क्या बात है, ग्रेट. हा, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं लावते बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं लावते बटन, मनोजरावला चारते बोकडाचं मटन.
रेशमाच्या शर्टाला सोन्याचं लावते बटन, रेशमाच्या शर्टाला सोन्याचं लावते बटन,
आठ होत्या सोळा, माझा मनोजराव म्हणजे डांबराचा गोळा.
आठ होत्या सोळा,
गव्हाचं पोत दाबनानं उसवलं,
गव्हाचं पोतं धामणाने उसवलं,
गव्हाचं पोत दाबनानं उसवलं,
गव्हाचं पोतं धामणाने उसवलं,
मनोजरावला मी पावडर लावून फसवलं.
मनोजरावांना मी पावडर लावून.
हा, हे खरं दिसतंय. वक्त सबकी जुबा पर होगा साई बाबा का नाम, हर घर हर वक्त सबकी जुबा पर होगा साई बाबा का नाम. सामने बैठने वाले सभी भाई और बहनों को Dinesh Pawar का प्यार भरा सलाम, राम राम, नमस्कार. आणि म्हणूनच पोलीस प्रशिक्षण केंद्र नानविज येथे आज हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास सन्मान मिनिस्टर, होम मिनिस्टर. ओके, बाद झाले की बादच बरं का, परत भांडण नाही करायची. हा, एक दोन तीन. साडी लई छान दिसती. नाही, तसं नाही म्हणायचं. चला असं चल, नाही दिसलं त्याला का दिसलं का दिसलं. चला, एक दोन तीन स्टार्ट. टाळ्या. लईच हुशार आहेत बघा ना, ठरवून आले. चला, एक दोन तीन स्टार्ट. मळ्यात. आहा, वा, टाळ्या. लेट पण नाही चालत हं? हा, पहिल्या डाव देवाला गेला. वा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. लईच हुशार आहे राव. वा, मळ्यात. गेला ना? नाही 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 नाही. एक दोन तीन स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. अयो, सगळंच. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. वा, गेला ना तुम्ही? गेला का? ओके, जोरदार टाळ्या वाजवा. या जिंकल्या सगळ्या. पुढच्या टास्कला चला पुढं. संपला खेळ हा, दुसरा खेळ घेऊया आपण आता. वा, ए होईना पार. आहा, गाणं, आवाज आवाज. आहा आहा, टाळ्या. वा.
दोन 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 नाही ना, तुम्हाला आहे ना ग्रुप? वा, चार चार, वा, चार चार चार. चला ताई या, ताई या, या ताई, चला. ओके, खूप छान. दोन तीन स्टार्ट. आहा, या सर. आहा आहा, मागे चला. का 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 परत घ्यायचं? बस बस बस. आहा, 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 धरली धरली. आहा, आहा, आता काय सुट्टी नाही. ये होईना बात. आहा, हटाव. आहा, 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 अरे, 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 अरे. आहा, आहा, वा, आहा, आहा, वा. नाही राहू दे, नंतरच. आहा, आहा, हा, नक्कीच. हा, धरला धरला. हा ना, ये होईना भात. हा, बस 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 बस. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा हा, वा, जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. या होईना बात एक हा हो, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या.
सर हे शूटिंग आले. हा स्टार्ट. हा वा देते. वा वा दोन तीन स्टार्ट. हा स्टार्ट. वा जोरदार टाळ्या.
घ्या, मनगट घ्या. ए बाई, तुझं गोरं गोरं बाळाच्या गाजर पण घे ना. मनगट घ्या, सुया घ्या, गळ्यातलं मंगळसूत्र घ्या.
वा यांच्यासाठी जोरदार.
मंगळसूत्र घे, दोरा घे, वाळ घे, घे गं बाई घे, काय पाहिजे घे, घे बाई घे, तुला होईल गं बाई घे.
वा क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवा.
सुया घे, वाळ घे, मनगट घे, नक्की करते काय तुझं?
क्या बात आहे, ग्रेट.
नाक टोचून घेणार का, कान टोचून घेणार का? पोतवाली बाई आली, काय घेणार का?
वा टाळ्या. टाळ्या. वा क्या बात आहे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Stop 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 stop. या ताई विन झाल्या.
या ताईंचं या ताई विन, या विन. जोरदार टाळ्या. अजून दोन राहिले. हा हा दोन राहिलेत अजून. किती मोजा. अरे हे एक राहिला आता, एक एक राहिला, एक एक राहिला, एक राहिला, टाळ्या. एक राहिला. ताई तुमचं नाव?
मोहिनी निलेश बिचकुले.
मोहिनी बिचकुले. सहा चेंडू आणि दोन हजार सव्वीसच्या या पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज मध्ये आयोजित होम मिनिस्टर आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी झाला. सह्याद्रीच्या रांगांनी, तळपत्या करवतीसारख्या डोंगर रांगांनी, घोड्यांच्या टापांनी, शायरांच्या टपांनी आणि तरणे युवकांनी बनलेल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज सदरक्षणाय खल निग्रहणाय या उक्तीप्रमाणे नवरा चोवीस गुणिले सात काम करतोय. त्या नवऱ्यासाठी, त्याची वर्दी जपण्यासाठी, त्याचा दर्दीपणा जपण्यासाठी तुम्ही सगळेजण अहोरात्र जपत असतात, झटत असता. सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत घरामध्ये कार्यरत कोण असती तर तुम्ही स्त्री असते. कारण स्त्री म्हणजे घराचा कणा. हा घ्या.
कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला, सगळ्यांना आनंद वाटला ना? हा, आणि सरांचा पण आभार मानते मी, आले, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी यांचे पण आभार मानते. धन्यवाद.
Thank you. या स्पर्धेमध्ये सात नंबरच्या विजेते आहेत अश्विनी विष्णू गीते. अश्विनी विष्णू गीते.
जरीची सारी नेसून गौरी सुंदर दिसशील ग, माझे नावाचा फेरा तू वराला मारशील ग. देवाना तुझा मी यार, तुझा आशिक जाई.
पूर्ण आलं कर. वाचा येतं का तुला? वाचा येतं? वाच. तीन नंबरच्या विजेते आहेत हेमा रवींद्र सावंत.
वाच. वैशाली सुरेश गवळी, वा, अभिनंदन. वा, हसते. पहिली बेटी दणकी पेटी किसकी आहे? कुणाची आहे? अरे वा, पहिली का दुसरी आहे? पहिलीच आहे. वा, पहिली बेटी दणकी पेटी. याच्यातर्फे बघूया आता भाग्यवान विजेती कोण आहे. नाही आईची चिठ्ठी निघावा, मग तर कल्याणच झाला. हॅलो, एक चिठ्ठी काढे. हा, एक चिठ्ठी किती? हा, आणि पोलीस प्रशिक्षण केंद्र नानवीज मकर संक्रांतीच्या निमित्तानं आयोजित हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात प्रथम क्रमांकाची भाग्यवान विजेती
शिल्पा विनोद विचितकर.
बोलले गीत ते गाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस.
बोला बोला.
हा महिलांचा खेळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यासाठी पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य, उपप्राचार्य, पोलीस अधिकारी याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते.